अखंड हिंदुस्थानचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गड किल्ल्याचे संवर्धन, जतन आणि स्वच्छता व्हावी या उद्देशानं अहिल्यानगर जिल्ह्याच्या दक्षिण विभागाचे खासदार निलेशजी लंके यांच्या पुढाकाराने आपला मावळा संघटनेच्या माध्यमातून राज्यभरातील विविध गड किल्ल्यावर स्वच्छता मोहीम राबवली जाते. यावेळी कोल्हापूर जिल्ह्यातील भुदरगड किल्ल्यावर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेसाठी दक्षिणेतील तसेच जिल्हाभरातील मोठ्या प्रमाणात तरुण सहभागी झाले होते. स्वतः खासदार निलेश लंके या मोहिमेत दरवेळी सहभागी होत असतात. राज्यात शिवप्रेमींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि प्रेरणादायी ही मोहीम लंके यांच्या पुढाकाराने राबवली जात असल्यामुळे या मोहिमेत प्रत्येक वेळी लोकांची, तरुणांची संख्या वाढत आहे. दर महिन्याच्या साधारण 24 तारखेला राज्यातील एका किल्ल्यावर ही मोहीम राबवली जाते. कोल्हापूरमधील सह्याद्री पर्वतरांगेत असलेल्या भुदरगड किल्ल्यावर झालेल्या मोहिमेच्या संदर्भात स्वच्छतेच्या कामासाठी कोल्हापूर जिल्ह्याचे खासदार शाहू महाराज, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आमदार जयंत पाटील यांच्यासह मोठ्या प्रमाणात तरुण सहभागी झाले होते. शिवप्रेमींना आणि तरुणांना या मोहिमेतून प्रेरणा मिळावी, गड किल्ल्याचे संवर्धन व्हावे, त्याविषयी आपुलकी तयार व्हावी यासाठी राबवण्यात येत असलेल्या या मोहिमेला सातत्याने प्रतिसाद मिळत आहे. यावेळी अनेकांनी आपले मत व्यक्त करताना गड किल्ल्याच्या तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी यांची जी प्रेरणा आहे, यांचे जे कार्य आहे हे प्रत्येक तरुणांसाठी प्रेरणादायी असेल अशा पद्धतीने आपल्या भावना व्यक्त केल्या. आपला मावळा संघटनेतर्फे राज्यातील आत्तापर्यंत साधारण 7 ते 8 किल्ल्यावर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. प्रतापगड, त्याचबरोबर नाशिक, अहिल्यानगर, पुणे अशा वेगवेगळ्या भागातील किल्ल्यावर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेसाठी जाणाऱ्या तरुणांसाठी मावळा प्रतिष्ठानतर्फे जाण्याची, तेथे राहण्याची, जेवणाची आणि त्याचबरोबर परत येण्याची व्यवस्था करण्यात येते. आपला मावळा संघटनेच्या या मोहिमेमध्ये तरुणांचा सहभाग वरचेवर वाढत आहे. प्रत्येक वेळी या संदर्भात तरुणांना सहभागाचे आवाहन केल्यानंतर त्यात नोंदणी केली जाते. अगदी पारनेरसह अहिल्यानगर जिल्हा आणि राज्यभरातील तरुण यात सहभागी होत असतात. खरं म्हणजे ही मोहीम अत्यंत प्रेरणादायी असल्याचे तरुण सांगत आहेत.
कोल्हापुरातील भुदरगड किल्ल्यावर झालेल्या मोहिमेत स्वतः जयंत पाटील यांनी स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतला. ते दिवसभर येथे तरुणांच्या कामात सहभागी होते. या मोहिमेचे तसे तर वर्ल्ड बुकमध्ये नोंद व्हायला हवी अशाच पद्धतीने काम सुरू असल्याचे बोलले जात आहे.
थांबलेले होते. हा या किल्ल्याचा इतिहास आहे. अशा ऐतिहासिक नगरीमध्ये आणि स्वतः छत्रपती आपल्या स्वागतासाठी आणि आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आहेत. महाराज, खऱ्या अर्थानं हा दुग्ध शर्करा योग आहे. तलावात चांदणं पडावं आणि दुधात साखर पडावी अशी आपली आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थिती आहे. आमचा ऊर अभिमानानं भरून गेलेला आहे.
की माजी मंत्री आपले आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी अध्यक्ष श्री जयंतराव पाटील या मोठ्या व्यासपीठावर बुरुजावर
साई सर पिछाओ.
आजही उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि आज मुद्दामून आपल्या भुदरगड किल्ल्याच्या साफसफाईच्या मोहिमेसाठी आलेले सर्व मावळे बंधू आणि भगिनींनो, तर आज एक विशेष चांगला दिवस आहे, कारण लंके साहेबांनी 7-8 किल्ले सर केले, हा 9वा किल्ला सर केला असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. आणि त्या अलीकडच्या किल्ला सर करायचा म्हणजे त्याचं संवर्धन करायचं आणि संवर्धन करताना स्वच्छता मोहीम एक राबवायची हे फार महत्त्वाचं आहे. आपण आपले किल्ले सगळे स्वच्छ ठेवले, चांगले व्यवस्थित ठेवले तर निश्चितच एक ते आपल्याला सगळ्या किल्ल्यांना जे शिवाजी महाराजांनी बांधले असतील, दुरुस्त केले असतील, अशा वापरले असतील, या सगळ्या किल्ल्यांचा आपण जेव्हा काही ना काही त्यांच्यासाठी कार्य करू तेव्हा काहीतरी आपण कार्य चांगलं झालं असं समजायला काही हरकत नाही. म्हणून आज एवढ्या लांबनं अहिल्यानगरवरनं खासदार लंके आलेत आणि त्यांची पूर्ण टीम इथं आली आणि त्यांनी सगळे प्रात्यक्षिके तलवारबाजी वगैरे करून दाखवली. त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि अशाच तऱ्हेने सगळ्या शाळेंमध्ये वगैरे सुद्धा मुलांना ट्रेनिंग मिळालं पाहिजे, शिकले पाहिजे, सगळे शिकले पाहिजे, सगळ्यांनाच आली पाहिजे लाठीकाठी आणि तलवारबाजी. तर मग खऱ्या अर्थाने आपण शिवाजी महाराजांचे वंशज आहोत असं म्हणायला काही हरकत नाही आणि तसं होणारही आणि केल्याशिवाय आपण राहणार नाही. सर्व उपस्थितांना शुभेच्छा आणि अशाच तऱ्हेने आपलं नाव आणखीन काम सगळीकडे प्रसिद्ध येऊ देत अशी आशा आणि खात्री व्यक्त करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती.
जय जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की. त्यानंतर ज्यांच्या मार्गदर्शन.